मग तुम्हाला म्हणता येत नाही मी इंजिनियर आहे.
मॅडम तिथे थांबले होते.
नाव काय तुमचं? राहुल शर्मा. कशासाठी कारवाई करताय?
पार्किंग मध्ये जे अभ्यासिका चालू आहे ना
बर, मग महिनाभर दिला. कधीची भरती तुमची? हा, मग दोन हजार सतराची. कामकाज माहिती का पुण्याचं? हा, दारू गांजाचे चालतायत. यांना चार तारखेपर्यंत मुदत द्यायला जीव चाललाय का?
त्यांना सांगितलेलं आहे.
सांगितलं नाही. मॅडमला बोलवायचं. आणि कुठले आयुक्त आहे? कुठे गेले पाटील?
ए, ते प- मालक काय तो शुभम कुठे आहे रे
आयुक्तांना पण कुठल्या आयुक्तांच्या नावाखाली करतो ना त्यांना पण बोलवायचं तुम्ही.
आहे सर
शुभम बोल ना.
आणि बोलतो काल नोटीस दिली आहे दुपारी बारा दोन वाजता दिली आहे आणि आज दोन वाजता आली.
अरे लाजा ठेवा काहीतरी.
चोवीस तासामध्ये दोन चोवीस तासामध्ये आले चोवीस तासामध्ये
कुठल्या नियमात होत आणि एवढ्या बिल्डिंग मध्ये आतमध्ये तुमचं काय साठवलं तर मला वाटतं तुम्हालाच नोकरी नकोय नवीन इंजिनियर वाल्यांना.
पैसे खाल्ले का काय?
तुमच्या सगळ्यांचे नखरे बघितले.
मॅडम पाच मिनिटं सुद्धा देत नाही ते पुस्तकं काढू द्या.
मुलं मुलं बघतात हे असे पुस्तकं पडतात हे इकडे तिकडं.
पुस्तकं मुलांना काढून दिले
पोरांचं म्हणणं काय आहे, सामान काढतो आम्ही, आम्हाला वेळ द्या.
एक मिनिट, नोटीस थांब जरा नोटीस आहे बाबा, या इंजिनियर बाबा, नोटीस दिल्यानंतर ओ मुद इकडे आहो तुम्ही तुम्ही जुने आहात ना, हे जरी आले नवीन, तुम्हाला माहित नाही पुणे शहराचं कामकाज कसं चालतं?
तेवढा तर वेळ पाहिजे.
सांगितलं आम्ही त्यांना दोन दिवस आधी ते
कुणाला? नो एक मिनिट थांबा ना.
दोन दिवस आधी सांगितलंच नाहीये.
हे स्वतः आलते भेटायला नोटीस काल दिली.
नोटीस कधी दिली? मग काल आज कुणाच्या कुठल्या कायद्यामध्ये राहून कारवाई करताय? मी कायमचं निलंबित करेल ना तुम्हाला. आठ दिवस पंधरा दिवस द्यायला पाहिजे होतं. खाली व्हायचं सगळ्यांनी.
सांगितलं आता त्यांना ते देतात आम्ही होणार कागद घेऊन आम्ही खाली होणार आम्ही असं नाही करणार ते देत आहेत लिहून आम्हाला कागद देत
तुम्ही खाली व्हायचं पहिल्यांदा. कुठला कागद? नाही काय आता कागद आता आयुक्तांकडं द्यायचं नाही काय. चला, तुमची काय मागणी? ते तुम्हाला सांगत होते ना, एक महिना दे आम्ही देतोय म्हणून.
वरिष्ठांचा आदेश आहे आम्हाला
ऐका ना, कुठल्या वरिष्ठ एक मिनिट थांब रे दादा.
ते निवेदन आहे सर ऑफिसमध्ये आहे निवेदन घ्या.
कुठल्या वरिष्ठांचा आदेश आहे? तुम्ही मला आदेश शिकवता?
तुम्हाला कशाला शिकवलं माहित आहे की मला माहित आहे ना.
मी कोण आहे? कोण आहे मी? मी नगरसेविका आहे. तुमचे धंद्यात ना मी सगळे बघितलेले आहेत. आणि लिगली काय असतं ना तेही मला कळतं. तुम्हाला एवढं कळत नाही, एवढी पोरं एवढ्या पोरी पुस्तकं घेऊन चाललेत, ते काय दारूच्या बाटला का इथं धंदा चाललाय दुसरा गुत्त्याचा.
हे हो का हो का
निवेदन पण मॅडम आम्ही आज घेऊन आलो
हा?
निवेदन दिले आज तरी पण बघा.
लाज वाटत नाही तुम्हाला लोकांना?
ताई हे पहा इकडे आम्ही रिक्वेस्ट करतोय मॅडम
आणि तुम्हाला इथल्या मालकाने पण सांगितलं ना. मी काय म्हणते, हे जर रोडवर असतं आणि तुम्ही दारू पित असते, ते तिथं पोरी बिरी फिरवत असते तर केलेलं बरं ना.
मालक माहित नाही कोण आहे कोण मालक आहेत माहित नाही
आणि आ, नवीन आलेले इंजिनियरनो यांना जरा शिकवा.
त्यांचं काय म्हण
सांगतो काय सांगतो, मॅडम कुठे बोलवा चला खाली वा तुम्ही.
ताई आम्ही रिक्वेस्ट करतोय पुस्तकं घेऊन जाऊ डायरेक्ट तोडाताडी सुरू करताय तिथं
डायरेक्ट फेकायला लागले पुस्तकं ते.
व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल करा, व्हायरल करून टाका, व्हायरल करा, व्हायरल
मुलं मॅडम पुस्तकं घ्यायला किती
ही पद्धत नाहीये.
करा.
हे पहा, हे
व्हायरल करून टाका.
मी सांगत होतो काढून घ्या म्हणून.
तुम्ही का ऐका ना, का नाही काढणार ते?
बघू द्या पुणे महानगरपालिकेचं काम कसं होते
हे बघा त्यांचं बेकायदेशीर आहे ठीक आहे पालिकेने आपण नोटीस दिली ठीक आहे. काल नोटीस दिली, काल काल लग्न झाल्यावर दुसऱ्या दिवशी पोरं होतात का हो?
वा!
लाज वाटलं पाहिजे
आवाज आवाज.
आता देणार नाही ते देत होते रिटर्न एक मिनिट आता रिटर्न देणार नाही ती जबाबदारी आहे जर ते तुम्हाला म्हणतात ते भावी अधिकारी आहेत काम गावावर नाही इथं राहतात ठीक आहे काय बे एवढं बिल्डिंग मधलं तुमचं काय आलंय बघायला त्यांनी एक महिन्याने काढणार ना ते थांब रे थांबा.
अहो, ते रिक्वेस्ट करतायत ना एक महिना मागत होते तुम्हाला सर एक महिना चार चार तारखेला एक्झाम आहे आमची सगळ्यांची
तुम्ही का त्यांना मानसिक अभ्यासाच्या वेळी तू अभ्यास करूनच झालाय ना रे का तुला लगेच पैसे घेऊन मोठे व्हायचे हा सगळी तुमची दोन हजार सतराची बॅच आहे ना करप्टेड आहे सगळी करप्टेड आहे आणि माझ्या भागात कारवाया करताना नीट कर कसलं उत्तर लिगल उत्तर द्यायचंय लिगल उत्तर द्यायचंय तुला काय घरनं पैसे नाही द्यायचे आयुक्तांना आणि आयुक्त आयपीएस आहेत त्यांना कायदा कानून कळतो.
आम्हाला पण काहीतरी उत्तर आम्ही आन्सरेबल आहे
आयुक्त तर दोन मिनिटं तिथं उभं राहून पण देत नाहीत बोलून दिला नाही एक शब्द बोलून.
उभा आयुक्त तर बोलून पण देत नाही शब्द म्हणजे गेट आउट म्हणले गेट आउट आयुक्तांची भाषा आहे ही तर.
तो का- एक लक्षात घे त्यांना विषय माहिती नसतो हा विषय जो आहे तो मी लिगली सांगते की तुम्हाला चार तारखेपर्यंत ते देऊ
विषय
हा देऊ मुलांना आम्ही
शकतात त्याच्यानंतर करतील
हा करायला तयारच आहे आम्ही तेच सांगतोय
आम्ही पण तयार आहे.
आम्ही तयारच ना
आम्ही बंद करायचे आहे, बंदच करणार आहे
आता मी सांगितल्याशिवाय करायचं नाही कळलं?
आम्ही तयारच ना.
चला चला साहेब बाय बाय. त्यांच्या कोण होत्या मॅडम हा त्यांना आणा की जरा बोलून एवढ्या पोलीस बिलीस सुरक्षा रक्षक घेऊन येत आहे
मॅडम बरं.
आग लागली ना तिकडे.
कशाला त्या आगीत काय जळून व्हायचं होय त्यांना म्हणा
त्या पंडितला
हा.
पंडितला बोला पंडितला
ऐका दादा ओ दादा दादा ऐका ना ऐका ना त्यांना कशाला शांत आहे?
पंडितला बोलवा पंडितला
मी आहे ना त्यांना काय करायचंय करू द्या मी बघते मी पण दाखवते चंडीचा आणि काय अवतार काय असतो ते
त्या पंडितला बोला पंडितला
दमदाटी देत आहे.
त्या पंडितला बोलवा
संत अरे संतोष पंडित नाही कोणी मोदी साहेबांचे सुयक असू द्या जी कारवाई होची कायद्याने होईल फक्त सहानुभूती करून तुम्हाला एक महिन्याचा अवधी द्यायचा आहे त्याच्या पलीकडे काही त्यांना काय घरनं काय तुम्हाला बायको त्यांना
बरोबर आहे बरोबर आहे.
चार तारखेला पेपर आहे आमचा एवढं तुम्हाला चार एवढं तुम्हाला चार महिने करतो फक्त.
हुंडा पाठवला हा का तुम्ही असं प्रशासनाच्या विरुद्ध दरवेळी मला डोक्याची माझी तार हलवतो मग मला असं वाटतं ना तुम्हाला कायद्याने ना सस्पेंडच करून घरी बसवा आणि तुम्ही इंजिनियर साहेब तुमची सगळी बॅच कायद्याने काम करायला शिका लवकर पैसे कमवायला जाऊ नका इथे जेवढेच ना तुमच्यासारखेच काम करायला आले अहो या बिल्डिंग मध्ये काय आ- आ- बेकायदेशीर एवढा तुमचा जीव चाललाय.